नोबेल पारितोषिक हा जगातील अत्यंत प्रतिष्ठेचा व सन्मानाचा पुरस्कार आहे. रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, साहित्य, जागतिक शांतता, वैद्यकशास्त्र किंवा जीवशास्त्र आणि अर्थशास्त्र या क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीसाठी किंवा संशोधनासाठी प्रतिवर्षी हा पुरस्कार दिला जातो. स्वीडिश वैज्ञानिक नोबेलने आपल्या मृत्यूपत्रात या पुरस्काराची तरतूद केली होती. त्याच्या मृत्यूनंतर पाच वर्षांनी इसवी सन एकोणावीसशे एकमध्ये पहिल्यांदा हा पुरस्कार देण्यात आला. दरवर्षी दहा डिसेंबर रोजी हा पुरस्कार दिला जातो. शांततेसाठी देण्यात येणाऱ्या नॉर्वेच्या संसदेने नेमलेली the Norwegian Nobel committee अशा चार संस्थांकडे ही पारितोषिके देण्याचे अधिकार आहेत. यंदाच्या वर्षी अहमदनगरच्या सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ व सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सुधा प्रकाश कांकरिया यांचे नाव त्यांच्या अलौकिक कार्याचा गौरव म्हणून भारतातून नोबेल पीस अवॉर्डसाठी निवडण्यात आले आहे व नोबेल कमिटीने हे स्वीकारलेले असून ही सर्व भारतीयांसाठी अभिमानास्पद बाब आहे, असे प्रतिपादन विश्व शांतिदूत तसेच नॉर्वेजियन नोबेल संस्थेचे नोबेल पुरस्कारासाठी नामांकन करणारे अधिकृत सदस्य आणि शास्त्रज्ञ डॉक्टर सुधीर तारे यांनी केले आहे. याप्रसंगी इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रकाश मराठे, मधुसूदन झंवर व विमल बफाना, चेतन भंडारी, वालचंदजी, अजय मेहता, दिनेश ओसवाल, दिलीप जैन, किशोर ओसवाल, पारसजी मोदी, रोटरीचे माजी प्रांतपाल प्रमोद जेजुरीकर, डॉक्टर राणी दुष्यंत खेडीकर, बी के त्रिवेणी दिदी, स्वातंत्र्य सैनिकांच्या परिवारातील मंदाताई नाईक यांनी डॉक्टर सुधा कांकरिया यांचा नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकन झाल्याबद्दल सन्मान केला. सदर कार्यक्रमात डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी स्वागत केले तर डॉक्टर वर्धमान कांकरिया व डॉक्टर श्रुतिका कांकरिया यांनी आभार मानले.
आज समाजातील प्रत्येक घटकाला गरज आहे. ही जी चिमुकली आहे, जी आईच्या पोटात आहे, आईच्या उदरात आहे, ती आपल्या आईला म्हणते, आई तुझं, बाबांचं, आजींचं, आजोबांचं बोलणं काल रात्री ऐकलं मी. आई, तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले ना की उद्या मला डॉक्टर काकांकडे घेऊन जायचंय. नको ग आई, नको, असं करू नको ग, मला डॉक्टर काकांकडे घेऊन जाऊ नको ग आई, मला डॉक्टर काकांची खूप खूप भीती वाटते ग, ते डॉक्टर काका मोठं मोठं शस्त्र घेतील ग, माझ्या डोक्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकतील ग, इवलीशी नाजूकशी माझे हातपाय आई तोडून टाकतील ग, आणि रक्तबंबाळ झालेला माझा हा देह आई उकड्यावर फेकून देतील, कुत्रे येतील, झडप घालतील, तोंडात पकडतील, गल्लीभर फिरवतील ग आई. माझ्या शरीरातलं ठिपकणारं ते रक्त आई तू पाहू शकशील? माझ्या शरीरात नाही का ग किरण बेदी सारखं शौर्य मी गाजू शकेल? आई मला हे सगळं करायचंय ग, पण कधी तू मला जन्म दिला तरच ना.
वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, खुडू नको कळी आई, खुडू नको कळी आई, देश घडवायचा आहे मला, जग घडवायचं आहे मला, विश्व घडवायचं आहे मला, विश्व घडवायचं आहे मला. आज तशी हाक ही चिमुकली आपल्याला देत आहे आणि ही हाक मी आज सगळ्या विश्वासमोर मांडत आहे. चिमुकलीची ही हाक, आर्त हाक ही सर्व जगासमोर मी मांडत आहे आणि सर्व जगाला प्रार्थना करत आहे की आपण या चळवळीमध्ये सामील व्हा, आपण सोबत काम करू. आणि हा जो मोठा प्रश्न आपल्या जगामध्ये आहे तो प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडलं पाहिजे आणि मुलांची आणि मुलींची जी तफावत आहे ती कमी झाली पाहिजे. आज आपण पाहतोय की समाजामध्ये मुलं लग्नाला उभी आहेत पण मुली मिळत नाही. प्रत्येक प्रत्येक समाजाचा हा मोठा प्रश्न आहे. मग आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होईल का? उद्याची आई जर निर्माण झाली नाही तर मुलाचा किंवा मुलीचा जन्म होईल का? मुलाचा आणि मुलींचा कोणाचा जन्म झाला नाही तर हे जग पुढे जाईल का? जाणारच नाही. म्हणजे जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे, जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे. मुलगी जगली, वाचली, वाढली, शिकली, पुढे गेली, आई झाली आणि सगळ्यांना जर आईची ममता प्राप्त झाली, आईचा आशीर्वाद मिळाला, माऊलीचा आशीर्वाद मिळाला तर नक्कीच जगामध्ये शांती निर्माण होईल, यात काही वादच नाही. आणि अशा शांतीकडे आपल्याला प्रस्थान करायचं आहे, अशा शांतीकडे आपल्याला जायचं आहे. आज मला फक्त एक पाऊल वाट मिळालेली आहे. आज आदरणीय पूजनीय डॉक्टर सुधीर तारे सर जे या नोबेल पुरस्काराचे नॉमिनेटर आहेत, त्यांच्या मुखातून आज आपण ही घोषणा ऐकली की मी डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या नावाचं आज नामांकन झालेलं आहे की आंतरराष्ट्रीय सर्वोच्च नोबेल शांतता पुरस्कारासाठी. ही माझ्यासाठी एक पाऊल वाट आहे आणि या पाऊल वाटेमध्ये मी आपल्या सर्वांना हाक देते की सगळे माझ्यासोबत या, आपण सगळे पुढे जाऊया. पाऊल वाटाचा राजमार्ग होईल आणि या राजमार्गाकडून आपण शांततेकडे जाऊ, विश्वशांतीकडे जाऊ, सुवर्णयुगाकडे जाऊ, सुख.
अतिशय आनंदाचा हा प्रसंग असल्यामुळे म्हणजे नुसताच कांकरिया परिवार नाही, पण आपले सगळे जे मान्यवर इथे आले त्या सगळ्यांना हा अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा हा क्षण आहे. आणि असं म्हणतो ना की आनंद आनंदोत्सवामध्ये आपले जवळचे जेव्हा बरोबर असतात तो आनंद द्विगुणित नाही शतगुणी होतो. म्हणून आज बरेच मान्यवर आज मुद्दाम इथे आलेले आहेत या आनंदाच्या उत्सवामध्ये सामील होण्यासाठी.
आज जी मुद्दाम ही एक प्रेस कॉन्फरन्स म्हणा किंवा हा आनंदोत्सव जो आहे तो आज मुद्दाम बोलवण्याचा हा विषय असा होता की डॉक्टर सुधा कांकरिया यांनी मागील चाळीस वर्षापासनं आपल्या नेत्रसेवेबरोबरच त्यांनी बेटी बचाव याचं जे कार्य स म्हणजे भारतभर आणि बाहेरही त्यांनी जे त्याच्यात झोकून दिलं, जे कार्य केलं आणि त्यामुळे एक समाजामध्ये जी अशांतता असते की मुलगी झाली की कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये अथक परिश्रम घेऊन त्यांनी विविध योजना त्याच्यात राबवल्या आणि भारत सरकारने तरी दोन हजार पंधरा साली त्या विषयावरती विचार करायला सुरुवात केली, पण त्यांचा दूरदर्शीपणा जो आहे की त्यांनी चाळीस वर्षापूर्वी या गोष्टीचं ही गोष्ट ओळखली, त्याचं भान ओळखलं आणि त्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर अनेक कार्यशाळा आणि बऱ्याच गोष्टींचं नियोजन करून आणि नाविन्यपूर्ण कल्पना राबवून हा जो सामाजिक अशांततेचा जो विषय आहे त्यामध्ये त्यांनी खूप भरीव कार्य केलेलं आहे. आणि त्याचं आणि मागील बारा वर्षापासून विशेषतः मेडिटेशनमध्ये त्यांनी एक मोठं कार्य केलेलं आहे. अंध बांधवांसाठी जे कैदी तुरुंगात असतात त्यांच्या मानसिक शांततेसाठी आणि तरुण वर्गांमध्ये बऱ्याच वेळेस आपल्या करिअरसाठी किंवा ज्या स्पर्धा चालल्या त्या दृष्टीने म्हणा खूप मानसिक अशांतता आपण सगळीकडे बघतोय किंवा अनेक कारणामुळे, मग त्यामुळे ते मेडिटेशनचेही ते बरेच कोर्सेस आणि क्लासेस घेतात आणि त्याद्वारे सुद्धा समाजामध्ये पीस आपण म्हणतो ना की शांतता राहावी म्हणून यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आज या सगळ्याची दखल आज आपल्या समवेत म्हणजे मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की आपल्या.